आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने सुरू केलेल्या कॉमन मॅन चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. काल रोजी सकाळीच मी माननीय माझे विद्यार्थी दशेतील मार्गदर्शक आणि गुरुवर्य श्रीयुत माजी कुलगुरू डॉक्टर अशोकजी प्रधान यांची भेट घेतली. कारण हे चॅनल जेव्हा सुरू केलं तेव्हा पहिला आशीर्वाद आणि त्यांचे पहिलं जे बाईट आहे तो त्यांचा घेतला, त्यांनी निश्चितपणे दिला आणि त्या आशीर्वादावर मी पुढे वाटचाल केली. त्याचबरोबर माझे मोठे बंधू काका हरदास यांची देखील बाईट घेतली आणि या दोघांची बाईट घेऊन, विचार घेऊन आणि आशीर्वाद घेऊन मी हे पुढे चालू केलं आणि ते मी यशस्वी झालो. एवढ्या काळामध्ये जवळजवळ 1.5 लाखाच्या वर फॉलोअर्स मिळाले आणि लाईकही खूप मिळाले आणि व्ह्युअर्सही खूप मिळाले. त्याच्यामुळे मी यशस्वी झाल्यामुळे त्यांना जाऊन भेटणं आवश्यक होतं आणि ते भेटलो मी. खूप साधक बाधक चर्चा झाली. कोण कोण बरोबर होते ते सर्व फोटो आहेत. अर्थात त्यांचा व्हिडिओ काय मी दाखवणार नाही, कारण त्यांनी सांगितलं काही दाखवू नका, त्यांचा फोटो दाखवतोय. आणि त्यांची साधक बाधक जवळजवळ 1 तास चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की याच्या पुढे 4 तारखेनंतर संपूर्ण तुमच्या चॅनलवर या कल्याण डोंबिवली शहरामधील ज्या नागरिक समस्या आहे, काय डेव्हलपमेंट झाली, काय नाही झाली आणि काय व्हायला पाहिजे, या सगळ्या तिथे मांडा. त्याच्यामुळे त्यांच्या उपदेशाप्रमाणे, मार्गदर्शनाप्रमाणे सर्वांना मी आवाहन करतोय, 4 तारखेनंतर काही रिझल्ट लागो त्याच्याशी घेणं देणं नाही आणि 4 तारखेनंतर नागरी समस्या मांडण्यासाठी कोणीही यावं, कोणाच्याही पक्षाने यावं, कोणत्याही पक्षाने यावं, कार्यकर्त्यांनी यावं आणि ज्या आपल्या विभागात नागरी समस्या असतील त्या आपल्या मांडावं. आपण सर्व एकत्र येऊन मिळून आपण त्या समस्या सोडवण्याचा निश्चितपणे यशस्वी प्रयत्न करू. त्याचप्रमाणे डेव्हलपमेंट काय झाले पाहिजे, रस्ते कुठले झाले पाहिजे, रस्ते सरकारी निधी देऊन का हो झाले का, होणार आहेत का, कॉन्ट्रॅक्टरनी काय कामं केलीत नाही केलीत तेही आपण सांगावं. नुसती चमकेशगिरी करू नये, कारण आता येताना येणारे महानगरपालिका निवडणुका आहेत किंवा विधानसभा असतील, त्यामुळे त्या लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या लोकांनी यावं, हरकत नाही, परंतु त्या नागरी समस्या निश्चितपणे मांडाव्या. त्यांचे काय व्हिडिओ असतील, फोटोग्राफ असतील ते टाकावेत आणि व्यवस्थित एक समाजकारणासाठी नागरी सुविधा मांडाव्यात, एवढंच मी सांगतो. कॉन्ट्रॅक्टरच्या देखील काही व्यथा असतील त्यांनी येऊन बोलायला काय हरकत नाही. आणि म्हणून ही ग्रेट भेट अगोदरच आशीर्वाद मिळाले. त्यांच्यानंतर काका हरदासांची झालं, त्यांचं जे झालं ते पण मी वेगळं, कारण शेवटी माझा मोठा भाऊ आहे आणि एक कुटुंब आहे. काही मतभेद जरी असले तरी मोठ्या भावाकडे मी जाणार, त्याला हवं तेव्हा येणार, त्याने बोलवलंच पाहिजे असं काही नाही. आणि त्याप्रमाणे गेलो आणि भेटलो आणि दिलखुलास बोललो आणि त्याने काय सूचना केल्या त्या ज्या आहेत त्याप्रमाणे काही करण्याचा मी निश्चितपणे करीन. आणि हे जे चॅनल ऑफिस आहे त्याच्यामध्ये जी व्यवस्था आहे ती व्यवस्था काका हरदास यांच्या म्हणण्याप्रमाणे सर्व आम्ही केलेली आहे, सगळं सुविधा केली आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र. नंतर रात्री देखील एका ज्येष्ठ विधितज्ञांना भेटलो, तेही मी दाखवतो पुढच्या ह्याच्यामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.